सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज ही संघटना भीमसैनिक संघटना जी स्थापन करण्यामागचा जो आमचा उद्देश होता, आज या संघटनेला आज कुठेतरी योग्य रित्या एक पाठबळ मिळते, लोकांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळतोय. आमची ही संघटना स्थापन करण्यापाठी आमचा उद्देश हा होता की तळागाळातील गोरगरिबांना त्यांच्यावर जे होणारे अन्याय आणि अत्याचार आहेत ते कुठेतरी थांबवले गेले पाहिजे आणि त्यांच्या विरोधात, त्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात कुठेतरी वाचा फोडण्यासाठी कोणतरी उभं राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही ज्या वेळेला वारंवार कुठल्या ना कुठल्या माध्यमातून बघतो गोरगरिबांवर, आणि तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, मिशन आंबेडकर ह्याचं आम्ही ठेवण्याच्या पाठचं कारणच ते मिशन आंबेडकरच म्हणजे कारण अन्याय हा कुठल्याही जाती धर्माच्या लोकांवर होऊन दे, पण त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कोणतरी उभं राहायला पाहिजे. आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व भीमसैनिक एकत्र येऊन त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व एकत्र उभे राहणार आहोत. आणि आमचा उद्देश हाच आहे की प्रत्येक तळागाळातील लोकांसाठी जे गोरगरीब आहेत त्यांना हॉस्पिटल असून दे किंवा सरकारी कामकाजात असून दे किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर अडचण होते, कोण जर वरिष्ठ असून दे किंवा कोणी असून दे, जर त्यांच्यावर दबाव आणत असतील, त्यांच्यावर जर अत्याचार करत असतील, तर तिथं भीम सैनिक, जसं मगाशी आमचे बंधू बोलून गेले की पॅन्थरच्या नकाशी सर आम्हाला येऊ शकत नाही, पण पॅन्थर स्टाईल नक्कीच भीमसैनिक परत एकदा दाखवून देणार, म्हणून ही संघटना आपण पुन्हा एकदा तयार केलेली आहे. आणि त्याचा प्रतिसाद लोकांना आज तुम्ही बघताय की लोकांचा प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आणि मी आमच्या सर्व बांधवांना हे सांगतो, आज माता रमाई जयंती निमित्त आपण सर्व एकत्र आलेलो आहोत, पण यापुढे देखील आपण असंच प्रत्येक कार्यक्रम असून दे किंवा प्रत्येक कोणतेही उपक्रम असून दे, समाजासाठी आपण एकत्र येऊन असेच साजरे केले पाहिजे. एवढंच बोलून आज मी तर थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.